परीक्षेच्या ताणावर मात करण्याच्या दृष्टीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी दरवर्षी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधत असतात. या कार्यक्रमाची आठवी आवृत्ती येत्या दहा तारखेला नवी दिल्लीतील भारत मंडपम इथे होणार आहे. यंदा हा कार्यक्रम नव्या स्वरूपात सादर होत आहे. परीक्षा पे चर्चा हा परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना तणावमुक्त अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन देणारा तसंच विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा महत्त्वपूर्ण उपक्रम असल्याची प्रतिक्रिया बीड जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी दिली आहे.
विद्यार्थी बारावी असो किंवा दहावी असो, परीक्षा म्हणलं की तणावामध्ये असतात. पण आदरणीय यशस्वी प्रधानमंत्री मोदीजींनी जो कार्यक्रम हाती घेतलेला आहे परीक्षा पे चर्चा, यामुळं शहरी भागातील विद्यार्थ्याबरोबरच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये न घाबरता, न कसल्या प्रकारचा तणाव घेता कसं सामोरं जावं हे हसत खेळत आणि प्रेरणादायी वाक्यांनी ते विद्यार्थ्यापर्यंत परीक्षा ही साधी आहे, सरळ आहे आणि त्यासाठी कसल्याही प्रकारचा तणाव घ्यायचा नाही. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना हा प्रोग्राम जो आहे त्यामुळं एक ऊर्जा मिळते. तसेच याचा फायदा विद्यार्थ्यांचे पालक, शिक्षक यांना सुद्धा होतो आणि त्यामुळं एक सहजासहजी परीक्षेला विद्यार्थी सामोरे जातात.
विद्यार्थ्यांच्या मनात परीक्षेला जाताना फार मोठी भीती असते, फार शंका असतात, कशी देणार परीक्षा, काय भीती वाटेल, माझं काही होणार तर नाही ना. तर ही जी ही जी शंका आहे विद्यार्थ्यांची, ही जी भीती आहे विद्यार्थ्यांची, ती एकदम तज्ज्ञ माणसांच्या मुखातूनच मिटवली जाणार याची काळजी घेऊनच आपल्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी ही संकल्पना किंवा ही जी मोहीम आहे ती राबवली आहे. तर विद्यार्थी हे फक्त विद्यार्थीच नाही, विद्यार्थी हे परीक्षार्थी नाही, तर भारताचे एक भविष्यातले चांगले नागरिक होणार या या दृष्टिकोनातूनच नरेंद्र मोदी यांनी ही जी आपली परीक्षा पे चर्चा ही मोहीम आहे ती राबवली आहे आणि त्याचा फायदा हा आम्हासारख्या तुम्हासारख्या सर्वच विद्यार्थ्यांना होऊ शकतो.
दूरदर्शन केंद्र.